श्री स्वामी समर्थ गुरुवार व्रत म्हणजे फार मोठा उपास नाही किंवा कठीण नियम नाही. हा व्रत म्हणजे मन शुद्ध ठेवण्यासाठी, स्वामी समर्थांशी आपलं नातं घट्ट जोडण्यासाठी आहे. गुरुवार हा गुरुचा दिवस आहे, दत्त महाराजांचा दिवस आहे आणि स्वामी समर्थच म्हणजे दत्त महाराज. आपले गुरुरूप या दिवशी केलेली छोटीशी सेवा सुद्धा आयुष्यात मोठा बदल घडून येतो, घडून येऊ शकते. म्हणून गुरुवार व्रत कसे करावे ही माहिती नक्की ऐका. गुरुवार व्रत सुरू करताना कोणताही मोठा मुहूर्त पाहण्याची गरज नसते. मनातून निश्चय झाला की आजपासून गुरुवार करायचा तर तोच गुरुवार सर्वोत्तम असतो. तरी अनेक लोक नवीन वर्षाच्या पहिला गुरुवार, श्रावण महिन्यातील गुरुवार किंवा अडचणी वाढलेल्या काळात येणारा गुरुवार निवडतात. पण स्वामी भाव पाहतात, तारीख नाही. पण आपण महिन्याच्या सर्वात पहिला जो गुरुवार येतो तिथून सुरुवात करू शकता किंवा अमावस्या झाल्यानंतर जो पहिला गुरुवार पडतो तो गुरुवार पकडू शकतो. आपल्या इच्छेनुसार अकरा गुरुवार, एकवीस गुरुवार असा आपण गुरुवार करू शकतो. तर गुरुवारी सकाळी शक्य असेल तेवढे लवकर उठावं. तर गुरुवारी सकाळी शक्य असेल तेवढे लवकर उठावं. अंघोळ करून स्वच्छ कपडे घालावे, पिवळे कपडे घालावे. पिवळे कपडे घातले तर एकदम उत्तम, पण न जमल्यास स्वच्छ साधे कपडे घालतात. देवघर स्वच्छ करून स्वामी समर्थांचा फोटो असो, मूर्ती असो, पादुका समोर ठेवाव्यात. एक दिवा लावावा आणि शांत मनाने दोन शब्द म्हणावे. स्वामी, आजपासून मी गुरुवार व्रत करत आहे, माझा हात धरा. यानंतर अकरा वेळा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा जप करावा किंवा श्री गुरुदेव दत्त हा जप करावा. जप करताना मन शांत ठेवावं. काही मागण्याऐवजी स्वामीवर सोपवून द्यावं. गुरुवार व्रत म्हणजे दिवसभर उपाशी राहणं गरजेचं नाही. शक्य असेल तर उपवास ठेवावा, नसेल तर एक वेळ सात्विक अन्न घ्यावं. गुरुवारी मांसाहार, दारू टाळावी, राग टाळावा, खोटं बोलू नये, कोणाचंही वाईट करू नये. विशेषतः आई वडील, वृद्ध, गरीब यांचा अपमान आपल्या हाताने होऊ देऊ नये. आणि उपवासाला फलाहार करायला जमतो. उपवास जास्ती कठीण करायची गरज नाही. पिवळे फूल वाहावं. गूळ, चणा, केळी, पेढा, साखर किंवा घरात जे असेल गोड पदार्थ ते साधा नैवेद्य अर्पण करावा. मोठा थाट नको, भाव महत्वाचा आहे. नैवेद्य ठेवताना मनात एवढंच असावं, स्वामी माझ्या घरात जे आहे तेच मी तुम्हाला देते आहे. एवढं केले मनापासून तरी खूप आहे. कारण स्वामी आपले मन बघतात. आपण किती मनापासून करत आहे स्वामी ते बघत असतात. त्यानंतर धूप दीप दाखवून साधी अशी स्वामींची जे आरती आपल्याला आवडते ती आरती म्हणावी. यानंतर स्वामींना सांगावे की मी अकरा गुरुवार करणार आहे, एकवीस गुरुवार करणार आहे असं स्वामींना सांगावे. असा मनातल्या मनात संकल्प घ्यावा. जी आपली मनातील इच्छा असेल ती सांगून स्वामींसमोर संकल्प घ्यावा. यानंतर अकरा माळी आपल्याला श्री स्वामी समर्थ हा जप करायचा आहे. त्यानंतर तारक मंत्र घ्यायचा आहे, तो पण अकरा वेळा आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर एक ते एकवीस अध्याय पूर्ण स्वामी चरित्र सारामृत वाचन करायचे आहे. या तिन्ही गोष्टी आपल्याला मनापासून करायच्या आहे. जप करताना मन शांत ठेवावं, काही मागण्याऐवजी स्वामीवर सोपवून द्यावं आणि आपला अकरा माळी जप नक्कीच मनापासून करावा. तुम्ही तुमच्या सोयीप्रमाणे करू शकता. तुम्ही एक माळ आधी जप करा, त्यानंतर स्वामी चरित्र सारामृत करा, नंतर उरलेल्या पाच माळी करा, त्याच्यानंतर उरलेल्या सायंकाळी पाच माळी करा. तुमच्या इच्छेनुसार जसे जमतील तशी सेवा करा. गुरुवार व्रत म्हणजे दिवसभर उपाशी राहणं गरजेचं नाही, तुम्ही फलाहार घेऊ शकता. या दिवशी दान आणि सेवा खूप महत्त्वाची आहे. दारात आलेल्याला पाणी द्यावं, भुकेल्याला अन्न द्यावं, गाय, कुत्रा, पक्षी यांना अन्न घालावं, पिवळ्या वस्तूचं दान करावं, जसं गूळ, डाळ, हळद. पिवळं वस्त्र शक्य असेल तर मनातून तरी एखाद्याला मदत म्हणून करावी, पण ज्याला त्या एका वस्त्राची गरज आहे अशांना नक्की ते दान करावे. संध्याकाळी पुन्हा देवघरात दिवा लावावा, स्वामींना नमस्कार करावा. जाणून आणि अजाणून काही माझ्याकडनं चूक झाली असेल तर क्षमा करा. स्वामी पुढचा गुरुवारही तुमच्या चरणी अर्पण. हे गुरुवार व्रत किमान आपल्याला अकरा किंवा एकवीस असे गुरुवार करायचे आहे. मधामध्ये काही अडचणी आल्या तर तो गुरुवार आपल्याला सोडायचा आहे. हे गुरुवार करताना मनापासून केला तर स्वामी नक्कीच कृपा करतात. व्रत पूर्ण झाल्यावर उद्यापन म्हणून नैवेद्य दान करा. एखाद्या गरजूला अन्नदान करा. पाच मुलांना घरी जेवण घाला. असे साधे गुरुवार आपल्याला करायचे आहे. हे लक्षात ठेवा, गुरुवार व्रत म्हणजे फक्त पूजा करणे नाही, हा मन बदलण्याचा मार्ग आहे. जेव्हा मन स्वच्छ होते तेव्हा अडचणी आपोआप कमी होतात आणि स्वामी हळूच आयुष्यात प्रवेश करतात. गुरुवारी दिवसभर वागणूक खूप महत्त्वाची असते. राग टाळावा, खोटं बोलणे टाळावे, कोणाचंही मन दुखावू नये. शक्य असेल तर उपवास ठेवावा आणि नसेल तर एक वेळचं जेवण करून गुरुवार तुम्ही करू शकता, कारण त्या गोष्टी मनाला अस्थिर करतात.
आपले मन लागत नाही. जेव्हा आपण पोट भरून जेवण करतो तर आपले त्या सेवेकडे मन लागत नाही, म्हणून थोडासा का होईना आपण उपवास करावा. या दिवशी सेवा आणि दान हा खूप मोठा फळ देतो. दारात आलेला आलेल्याला पाणी द्यावं, भुकेल्याला अन्न द्यावं, गाय, कुत्रा, पक्षी यांना अन्न घालावं. हे केल्यावर स्वामी अप्रत्यक्षपणे आपली मदत करतात. पिवळ्या वस्तूचं दान केल्यास गुरुकृपा वाढते. हे लक्षात ठेवा, तुम्ही जे करता आहेत ते अगदी योग्य आणि स्वामींना मोठी पूजा नाही, फक्त नियमित आपला भाव हा महत्त्वाचा आहे. स्वामी, आज मी जे काही केलं ते तुमच्याच चरणी अर्पण. काही चूक झाली असेल तर मला क्षमा करा, असं स्वामींना सांगायचं आहे आणि आपली दिवसभराची सेवा करायची आहे. स्वामी म्हणतात, माझं नाव घेत राहा, बाकी मी पाहतो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.